नमस्कार काकी. आपलं नाव?
हलवा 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 मासा
हलवा मासा. अच्छा. हा आपलं कट कट करायला किती रुपये कसं घेता तुम्ही?
तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो घेता. आणि हे अ, पहिले आपण त्याचे हे साल काढतो खवले.
सा हे काढतो बाजूचे बाजूचे काढतो आणि त्याच्यानंतर हे हे काढतो.
हा. ह्याच्यामध्ये आपल्याला काय काय साल काढतो अजून काय काय काढावं लागतं?
अजून घाण काढायली पोटातली.
हा.
आणि काय नाही मग हे.
तुम्ही अ, किती म्हणजे पहिल्यापासून तुम्ही हाच व्यवसाय करता?
हा हेच.
म्हणजे अगदी अगदी लहानपणापासून?
अं, उदी म्हणजे अं, दहा वर्षापासून चालू चालू झालं.
दहा वर्षापासून. मग तेवढं सगळ्या सीझनमध्ये असतं का? आता समजा ज्यावेळेस मासेमारी बंद होईल मे महिने मे मै- मे महिन्यामध्ये ते एकदम नारळी पौर्णिमेपर्यंत बंद.
तेव्हा नाही. तेव्हा नाही. बंद.
मग त्यावेळेस तुमचं काय सोर्स ऑफ इन्कम काय कसं काय असतं?
काय नाही.
काय नाही?
आताच काहीतरी कमवतो तर पाऊसभर खाणार.
अच्छा हां हां. आणि अ, मालवणचा हा जो बाजार आहे मच्छी मार्केट त्या हलवा माशाचा काय रे रेट फुटतो इथे? कसा मिळतो साधारणपणे?
हा तीनशे चारशे रुपये किलो आहे काहीतरी.
तीनशे चारशे रुपये किलो.
हल हलवा हो.
अच्छा. मग आता तुम्ही एवढं वर्ष करताय तर तुम्ही सगळे मासे आता हा- हाताळले असतील.
हा.
सगळे मासे तुम्हाला नीट करता येत असतील.
हो हो.
मग सगळ्यात टफ मासा कोणता आहे तू- म्हणजे नीट करण्यासाठी?
अं, सगळे म्हणजे सुरमई आहे पापलेट आहे.
हा.
अं,
अवघड कोणतं आहे नीट करायला? वेळ खूप लागतो असं.
वेळ म्हणजे तारली बांगडे बांगडे नाही तारली परत अं, हे ते काट्याचे मासे खूप आहेत.
हा. अच्छा काट्याचे मासे. आता तुम्ही एकदा तीन आले की तुम्ही एकदम सगळ्यांचे सा- हे काढून घेता खवले आणि नंतर कापायला सोबत कापता.
हा काढून घेणार आणि नंतर कापायला सुरुवात करणार. आधी हे काढून घेणार खवळं काढून घेणार नंतर नंतर कापणार.
हम्म. खवले. हा शार्क मासा.
हा हा तशात मुशी
इथं तुम्ही मालवणीमध्ये काय बोलता? मुसी मासा. मुसी. आणि हे तुमच्याकडे नीट करायला एक कोळंबी अं, की की तुम्ही घेऊन ठेवली दोस्त स्वतःसाठी?
कोलंबी ती त्यांच्या हॉटेलवाल्याची आहे ती.
हम्म, हम्म. अच्छा हॉटेलवाल्याची.
हॉटेलवाल्याची ते नीट करून दिलेली आहे ती.
मग तुमच्याकडे हॉटेलचे परमनंट पण असते आता चला या काकींकडे बनवता मग आता यांच्याकडेच आपण कापून घेऊ जाऊ दररोज.
असतात हा असतात काय काय लोक कापून घेणारे.
हम्म. मग तुमच्या ह्या व्यवसायावर तुमच्या घरची गुजराण होते का?
होत. याच्यात शंभर मिळवले तर घर खर्च होत तेवढं.
हा. हो बरोबर. आता हा
आणि अगदीच पावसात काय नसतं पावसात बसून खायचं. हे हा बाहेर समुद्रच बाहेर देत नाही ना.
पण पाऊस मालवणमध्ये एवढा असतो की अं, बाहेर पडता येत नाही एवढा पाऊस. समुद्रच बाहेर देत नाही.
समुद्र तिकडे पाणी येणार.
एवढं वर येतं पाणी?
हा खूप वर येतं पाणी.
अरे. मग तुम्ही आता हे ज्या तुमचे चाकू वगैरे हत्यारे जे आहेत त्याला दररोज धार करून आणता की कधी आठवड्यातून एकदा वगैरे करायला लागते?
दररोज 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 दररोज.
हे एका चाकू तीस रुपये घेतो.
अच्छा. तीस रुपये घेता धार करायला?
तीस रुपये घेतो धार करायला.
अरे बापरे. मग तुमच्या घरी असं ते दगड वगैरे काय बोलतात त्याला?
दगड बिगड आमच्या घरी काय नाही आम्ही विकतच घेतला सगळा.
सगळं विकत घेतलं. आता हा जो मासा आहे हे जास्त करून याची ग्रेव्ही करतात की फ्राय करतात फ्राय जास्त करतात.
फ्राय करतात. हम्म जास्त फ्राय करतात. हे त्यांची अंड ही त्यांची अंडी.
हे काय घाबोळी? घाबोळी पण खातात ना? हा.
हो खातात.
मग तुम्ही फेकून देता ती?
नाही. ते लोक घेऊन जाणार.
अच्छा.
कापू देणार ना ते घेऊन जाणार.
काकी तुमचं नाव परत एकदा सांगा आणि अं, किती रुपये किलो आणि काय- तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो.
आणि आपलं नाव?
माझं नाव इकडे अं, इकडेच हा होया काय?
सासरचं.
तारामती हरिश्चंद्र डोटलेकर.
अच्छा आणि अं, माहेरचं?
माहेरचं छाया प- पुंडलिक परब.
आणि माहेर कुठे आपलं?
माहेर इकडे.
इथेच? हा, अच्छा एकच. बरं आहे म्हणजे चेंज नको आयुष्यात.
हे काय वाटतं
इकडे होता इकडे. काय होत
बारा किलो लागलं
बारांनी पाच.
ही आठ चार बारा
बारा.
पाच नाही चार
आता एक कोळंबी नीट करायला किचकट असते तुम्ही किलोवर घेता का कोळंबी?
हम्म.
ती कशी किलो असते? तुम्हा
ते मालक देईल तशी.
कशी किलो देतात मालक?
वीस रुपये किलो.
वीस रुपये किलो?
किरकोळ तीस रुपये घाऊक केले तर वीस रुपये
वीस रुपये.
घाऊक केले तर वीस रुपये. तुमचं नेहमी फिक्स असतात का हे म- मासे कापणारे?
हो आपणार फिक्स
अच्छा.
तुमच्याकडे गडबड गर्दी झाली तर मग बाकी
अच्छा.
आम्ही सावकाश देतो मासे.
आणि हे जे पीस आहेत ते जे अं, ग्राहक आहेत त्यांच्या डिमांडनुसार आपल्या कापावं लागतात ना कधी सुरमई असेल तर तिरपे कापायचे मोठा पीस ठेवायचा तर मोठा ठेवायचा.
हो.
गाबळी असली तर त्या टकलेत टाका.
ही बघा बोळे.
कशी आहे कोळंबी
घेतलेली आहे ते हॉटेलात.
तुझ्या हलवाची पीस बघ ना कसली हलवे हलवा हलवा हा
झालं का आपण आता?
झालं.
काय?
आता आपण भरणार पिशवीमध्ये.
आता पिशवीत भरणार. पिशवी फाटली आहे त्यांची.
पिशवी फाटली त्यांची.
आमचं नुकसान.
अच्छा मग तुम्ही पण तुमच्या पदरची पिशवी द्यायची त्यांना.
हो.
झालं.
हम्म कापून झालं.
हा मासा जास्त पांढरा काय आहे बरं बाकीचा सुरमई लाल असते पांढरा आहे तर रक्त वगैरे कमी असतं का याच्यामध्ये?
कमी असतो. हो.
खाते का सोडे?